नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज काहीतरी वेगळी रेसिपी बनते आहे शेवग्याच्या शेंगांची. तर आपण आता सुरेखालाच विचारूया. सुरेखा, कोणती रेसिपी आहे ही?
शेवग्याच्या शेंगांची आपण आमटी किंवा रस्सा भाजी म्हणतो ना, तशा पद्धतीत करणार आहोत. यात शेंगा मी आधी काही शेंगा सोलून घेतल्या होत्या, आता ही एक राहिली आहे, ती सोलून घेते.
आता कशा सोलायची ते दाखव जरा.
ही सुरी घ्यायची, चाकू घ्यायचा आणि असं कट करायचं, हे अलगद असं ओढायचं, म्हणजे एक साल निघून येते बघा आपोआप, अशी ओढायची आणि राहिलेली साल मग इथे काढायची अशी ओढून.
तर मंडळी, अशा प्रकारे आता ती सगळ्या शेंगा तिने सोलून घेते आहे. तर बघूया आता पुढे काय कृती असणार आहे ती जाऊन पुढे.
तर ह्या आपण सगळ्या शेंगा सोलून घेतल्या आहे बघा. तर आपण त्यात टाकणार आहोत एक बटाटा आणि फोडणीमध्ये आपण कांदा आणि टोमॅटो टाकणार आहोत. अजून थोडंसं टाकणार कढीपत्ता, हिंग, जिरं, मोहरी, त्याच्याबरोबर कांदा टोमॅटो टाकणार आहोत. आपण आधी पहिला हा बटाटा सोलून घेऊ आणि पाण्यात टाकू, काळा पडतो म्हणून सालं काढून घ्यायची बटाट्याची. हे पाण्यामध्ये टाकून ठेवला आहे बघा बटाटा पण, कारण बटाटा काळा पडतो लगेच, म्हणून आपण पाण्यात टाकला आहे. तर आता आपण फोडणीचं साहित्य बघूया. तर आता आपण शेवग्याची भाजी बनवायला घेऊया. तर आता आपण फोडणीसाठी साहित्य घेतलं आहे. हे आहे मोहरी, हे आहे जिरं, थोडीशी हळद लागणार आहे, हिंग, कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता एवढे साहित्य लागणार आहे फोडणीसाठी. तर आपण तेल टाकू. तेल गरम झालं आहे, आता आपण त्यात टाकू पहिली मोहरी टाकू. मोहरी तडतडली, चांगली फुटली पाहिजे मोहरी, का नंतर जिरं टाकायचं. आता आपण त्यात टाकू कढीपत्ता, त्यानंतर टाकणार आहे कांदा. कांदा थोडासा ब्राऊन होऊ दे. आता त्यात टाकणार आहोत बघा, कांदा थोडासा लाल झाला, जास्त नाही लाल करायचा. आता त्यात टाकणार आहे टोमॅटो. मी एक टोमॅटो घेतला आहे छोटा. टोमॅटो थोडा नरम व्हायला पाहिजे, मऊ व्हायला पाहिजे थोडासा. थोडासा हिंग टाकते, अगोदर टाकला नव्हता, अगोदर टाकला तर तो करपून जातो. आता टोमॅटो टाकल्यानंतर हिंग टाकते थोडा.
आता टोमॅटो चांगला मऊ झाला आहे. आता आपण थोडीशी त्यात टाकू आलं लसूण पेस्ट. आपल्या वाटणामध्ये पण आहे, पण थोडीशी आपण टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. त्यानंतर टाकणार आहे थोडी हळद, थोडी धना पावडर आणि थोडी जिरा पावडर. आपण आपला मालवणी मसाला टाकणार आहोत. तर 2 चमचे मालवणी मसाला टाकते. त्यात टाकणार आपण हा शेवगा बटाटा टाकणार आहोत. त्यात आपण सगळे आता गरम पाणी टाकणार आहोत. आता आपण टाकणार आहोत थोडा गरम मसाला आहे बघा, हा गरम मसाला आहे 1 चमचा. आणि शेवटी टाकणार आहोत सगळ्यात आता मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आपण आता याच्यावर झाकण ठेवून चांगलं शिजवून घेणार आहोत आणि नंतर आपण त्याला वाटण लावणार उकळी आल्यानंतर. आता आपण भाजी शिजली का बघूया. बघा छान असा रस्सा शिजला आहे. आता त्याला आपण वाटण लावू. एक बटाटा बघायचा शिजला की, शिजला आहे बटाटा. ते आपले वाटण आहे मालवणी वाटण, त्यामध्ये कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी, हे वाटण बनवलेलं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, घट्ट आहे तर थोडंसं पाणी टाकते. वाटण टाकल्यानंतर थोडंसं घट्ट झालं आहे ना, तर थोडं पातळ करायचं आणि परत एक त्याला उकळी काढणार. मग आपला शेवगा बटाटा रस्सा भाजी तयार. शेवग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे बघा, छान अशी उकळी आली आहे, छान झाली आहे भाजी बघा. आता आपण त्यात थोडी कोथिंबीर टाकू. मी आता गॅस बंद करते, झाली भाजी तयार आहे.
मंडळी बघा, शेवगा रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर मंडळी, या पद्धतीने तुम्हीही करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.